मनोज जरांगे पाटील यांची हॉस्पिटलमध्ये जाऊन माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी घेतली भेट. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी मनोज जरांगे पाटील यांची हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेतली व तब्येतीची विचारपूस केली. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे धाराशिव जिल्ह्यातील दौऱ्यावर असताना अचानक तब्येत बिघडली होती. त्यांना गॅलेक्सी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर येथे ॲडमिट व्हावे लागले असता गुरुवार रोजी छत्रपती संभाजीनगर लोकसभेचे अपक्ष उमेदवार माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी मराठा आरक्षणा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केली. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.